तर हाय नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तसंच बरेच जण माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, त्या सगळ्यांची मी मनापासून आभार आहे की एवढी माझी प्रगती झाली, एवढं माझं चांगलं झालं, त्यांच्यामुळं मी दोन घास खायला चालू केलं. ज्या गोष्टींचा मी कधी स्वप्नात पण विचार केला नाही त्या गोष्टी मला तुमच्यामुळं भेटल्या आणि तेच लोक आज पण माझ्या व्हिडिओची एवढी वाट बघतात, तर मला मनापासून चांगलं वाटतंय. तर मी एक 4-5 दिवस झालं, म्हणजे ह्या आठवड्यात व्हिडिओच नाही टाकलं, तर बरेच जण माझ्या व्हिडिओची वाट बघत होते. तर मी ह्या आठवड्यात व्हिडिओ का टाकलं नाही ह्याचं एक कारण तुम्हाला सांगते. कसं आहे माहिती आहे का, मी ज्या पण वेळेस व्हिडिओ बनवते का नाही तर माझं पूर्ण अपडेट का नाही कुणाला तरी कळतंय की मी आज काय करते. आणि कसं आहे, माझ्या पोटामध्ये का नाही लपून राहत नाहीत काय खऱ्या गोष्टी, काय खऱ्या गोष्टी माझ्या पोटात लपून राहत नाहीत. त्याच्यामुळं मला का नाही खरं बोलावंच लागतं आणि खरं बोलल्यामुळं काही लोकांना माझ्याबद्दल जे म्हणजे आमचं जे असतं ना फॅमिलीतलं, ती काय जणांना आमचं अपडेट लगेच भेटतंय. मग म्हणलं थोडे दिवस नकोच व्हिडिओ टाकायला आणि थोडंफार मला टेन्शन पण होतं. तर चला ऊन लय लागायला लागलंय, कपडे धुतले आम्ही. मग म्हणलं चला 4 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही तर आज टाकावंच. तर ह्या 8 दिवसामध्ये काय झालं होतं तुम्हाला सांगते. ह्या 8 दिवसामध्ये असं झालं होतं की कारभारी बघा, कारभारी पुण्याला गेलं होतं, म्हणजे अजून पण गेलेलंच आहे, तर आज येणार आहेत माघारी. तर ती माघारी आल्यावर मी त्यांच्याबरोबर करणार आहे व्हिडिओ. तर कारभारीला मी समजूत घातली की नाही का आज आपली लेकरं बारकी ती पण उद्या मोठी होते आणि त्यांचं शिक्षण पाणी खर्च हे ते सगळं वाढणार आहेत. जर तुम्ही बायको बायकून लेकरं लेकरं करत राहिला तर आपण खाणार काय? ह्या गावात तर कामधंदा नाही तर, बरोबर का नाही? आणि समजा माझ्या एकटीचं आता बरेच जण मला असे पण म्हणतात की बाई तू कमवते म्हणल्यावर कशाला नवऱ्याला तेवढा जाच करते, तेवढा त्रास देते. तर माझं जेवढं येतं तेवढं खाण्याला, गाडीचा हप्ता हे ते येतं आणि पहिल्यासारखं काय पगार नाही तेवढा. मग खाण्यापिण्यापुरतं भागतंय. मग आता खाणं पिण्यापुरतं भागतंय म्हणजे काय तेवढंच कमवावं असं नसतं. मग त्याच्या मागं दुखणे असतात, शिक्षण असतंय, पाहुणा रावळा असतोय, देणं घेणं असतंय, नवं जुनं असतंय, सणसुद्धा असतात, बऱ्याच काय गोष्टी असतात त्या. परत हवस मवस असती या.
मग त्यांना म्हणलं, ह्या बघा, ह्याच्या भरोशावर राहण्यापेक्षा आणि त्याच्या भरोशावर राहण्यापेक्षा एक काम करू म्हणलं, तुम्ही काम बघा कुठंतरी. त्यांच्याकडे लायसन आहे. मग कारभारीकडे लायसन आहे, मग कारभारी पुण्याला गेलं. इथं उगाच दारू पियत आणि भांडण करत बसण्यात काय मजा आहे म्हणलं. मी तुम्हाला बोलायचं, तुम्ही मला बोलायचं, लेकरांसमोर, सगळ्या पब्लिक समोर आपण एकमेकांची इज्जत काढत बसण्यात काय मजा आहे का? तर काय नाही, तर कारभारी पुण्याला गेलं होतं, म्हणजे गेल्यातच अजून पण नाहीतच बरं का घरी. तुम्ही म्हणसान गेलं होतं म्हणजे काय परत आलं का काय माघारी, मग तसं काय नाही. तर कारभारीला चांगला पगार तिकडं भेटतोय. आणि नवीन नवीन कारभारी म्हणजे तिकडं गेलं तर मला काळजी वाटत होती की कारभारी आता तिकडं काम कसं करत्याल, करत्याल का नाही. जसं आष्टीला गेलं होतं, काम 8 दिवस केलं आणि 8 दिवसात पळून माघारी आलं. तिथं दारू प्यायचं ही ती तमाशा असं करत होतं. मग मला त्या गोष्टींची भीती वाटत होती की कारभारी मस्त पुण्याला गेल्यात आणि कसं इकडं गावाकडे एकतर गाड्या घोड्या नसत्या त्या, म्हणजे तेवढी गर्दी नाही गावाकडं. काम धंदा नाही तर गाड्या घोड्या पण नाही चालवाय, ज्याची त्याची गाडी जी ती चालवतंय, म्हणजे काय ड्रायव्हर ही कोण ठेवत नाहीत. आणि शेतीतली कामं म्हणलं की मग वसा वसा कामं करायची. आणि कारभारीला आता कसं इडभट्टी जशी आम्ही सोडली ना तसं जरा त्यांची कामाची पण सवय मोडली या. आणि एकदा माणसाला आयतं बसून खायची सवय लागली की कष्ट नगं वाटतं. हे तर काय प्रत्येकाचंच आहे. आता बघा, एखाद्या नोकरदाराला जर म्हणलं का ना तू गावंड्याच्या हाताखाली कामाला जा म्हणलं तर ती जाईल का? नाही जाणार, कारण त्याला हापिसात बसून कामं करायची सवय असते या. तिथं काय जड काम नसतं या. आणि गवंड्याच्या हाताखाली काम करतो त्या माणसाला जर म्हणलं का ना जा तू एसी रूममध्ये बसून काहीतरी लिखाण कर, तर तो करेल का? तर तो पण नाही करणार, कारण त्याचं शिक्षण नसतंय झालेलं. आणि तसंच माझ्या नवऱ्याचं पण झालेलं आहे, शिक्षण नाही काय नाही. गाडी मस्त चालवतात ती, पहिलं आमच्या लग्नाच्या अगोदरपासून ते गाडीच चालवत होतं, पण त्यांच्याकडे लायसन नव्हतं. आणि लायसन नसल्यामुळं त्यांचा पगार थोडा कमी असायचा, पण कमी ह्याच्यामध्ये आमचं चांगलं घर भागत होतं. पण परत वाटायला लागलं ड्रायव्हरकी करण्यात काय मजा आहे का, लेकरं बारकी सोडून मग ते ड्रायव्हरकी करा एवढं लांब जायचं ही. मग म्हणलं भटीचंच काम करू. मग आम्ही पहिल्यापासून इटभट्टीचंच काम करत होतो. मग इटभट्टीच्या कामामध्ये परत लॉकडाऊन पडलं, परत हे म्हणजे वाटतंच माणसाला की बाबा आता आजची उद्या लेकरं मोठी होत्या ना, आपण पण इटभट्टीतच, आपली सासू सासरा इटभट्टीतच, आणि आपली लेकरं पण आता आपलं बघून हेच काम शिकणार. मग त्यांना भट्टीपासून थोडंसं लांब न्यायचं ह्या हिशोबावर आम्ही पुण्याला गेलो होतो. पण तिथं कारभारीचं आणि माझं काय जुळलंच नाही, म्हणून आम्ही माघारी आलो होतो. म्हणजे गावाकडे आली होती, असंच भांडण झालं होतं, त्यांना मला लय मारलं होतं कारभारीनं. तेव्हा आळंदीमध्ये आम्ही राहायला होतो.
आणि मग तिथनं लय मला मारल्यावर मग मी इकडं तीन लेकरं घेऊन आले होते. इथं खाली गावात ज्योतीच्या शेजारी राहत होतो. पण नवरा नाही, तीन लेकरं, मी एकटीच, मला सोबत तिथं कुणी नाही. नणंद माझ्या संग बोलत नव्हती, सासू तिला माझ्या संग बोलून देत नव्हती, येऊन देत नव्हती. बरंच काय. एकच दिवस झोपायला सोबत आले आणि दुसऱ्या दिवशी आलीच नाही नणंदबाई झोपायला. मग मला दमच निघायचा नाही तिथं, कारण दिवसभर काय नाही, कामाला जायचो आम्ही, लेकरं दिवसभर खेळायची. पण रात्र झाली की भीती वाटायची. भीती कशी वाटायची की पत्र घरावर चांगलं नव्हतं, एकदम गळकं आणि खाली घुशी लागलेल्या. आणि तरी पण सासू शिव्या द्यायची, भांडण करायची. पण मी काय म्हणतात, मजबुरी का नाम गांडो, तसं म्हणायचे, आम्हाला लाजच नाही, तुम्ही किती बी बोला. ह्या हिशोबावर मी गावात राहत होते बरं का. एक महिनाभर कसं म्हणजे 15 दिवस कसं तर काढलं. पण जसा जसा महिना होत म्हणजे नाही का, 15 दिवस झाल्यावर मग मी कारभारीला म्हणलं या तुम्ही, कारण ती पण आम्हाला सोडून, कारण तिकडे त्यांची खाया प्यायची आपदा व्हायला लागली. मग ती बी असं आम्हाला भेटाय म्हणून आलं, ती पुन्हा माघारी कामाला गेलंच नाही, ती आमच्यापाशी इथं राहिलं. मग सासूच्या शिव्या, सासऱ्याचा त्रास, हे ते सासू सासरे हे सगळेजण, परत कुणी बोलायला नाही, शेजारी पाजारी बसायला जायचं नाही, कुणासंग बोलायचं नाही, हे सगळं जाच मला. आणि मला कुणी बोलत नव्हतं, परत हे पण कुणी बोलायचे नाही. म्हणजे तरी पण मी तेवढं सहन करायचे, कारण जाणार तर जाणार कुठं. पण शेवटी सासूनं भांडण करून सासऱ्यानं हे ती घरातनं आम्हाला तिथं आमच्या आमच्या खोलीत आम्ही राहत होतो, तरी पण तिथून आम्हाला घराबाहेर काढलं. तिथून निघलो, इथं आमचं चांगलं झालं, वाईट काय झालं नाही. पण जसं जे गाव चांगलं झालं म्हणून इथं जे राहिले, तर तुम्हाला सांगते शेवटी कमी पडतंच, परपंचामध्ये कमी पडतं, संसारात कमी पडतं. आज हाय तर उद्या नाही, अशा प्रत्येक गोष्टी असतात. मग कामाला जा कारभारीला इकडं तिकडं म्हणून भांडण होत होतं. आता कारभारी कामाला गेलं होतं पुण्याला, पण त्या काळजीमुळंच कारभारी काम करतात का नाही बाबा, केलं तर ते कसं करतील, त्यांना दारू प्यायची सवय हिथं होती. मग हिथं ते आमच्या समोर नीटनेटकं राहत नव्हतं म्हणल्यावर तिकडं एकटं कसं राहतील, त्या गोष्टींची काळजी करून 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 अक्षरशः मी व्हिडिओ टाकायचं बंद करून टाकलं होतं की चल जेव्हा मूड होईल तेव्हा व्हिडिओ टाकू. तर बघू आज कारभारी आलं की मग कारभारी समोर तुम्हाला सांगेल मी की कारभारीला पेमेंट किती आहेत, कुठं राहत्यात, काय काम करत्यात, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कारभारी आल्यावर शेअर करेल. पण ते कारभारी आल्यावर बरं का, कारभारी आत्ताशी निघल्यात, आज हाय रविवार, तर रविवारी त्यांना काहीतरी सुट्टी असते या. तर कारभारी आल्यावर मी त्यांच्याबरोबर बोलून म्हणजे त्यांनाच व्हिडिओमध्ये घेईल. ह्या 8 दिवसामध्ये असं झालं होतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकणं नाही झालं. तर चला बाय.